शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी रोजिना मोनिये आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र. यशवंतगड किल्ल्याची दुर्दशा, पहिल्या पावसातच ठेकेदाराच्या निष्काळजीपणाचा बळी. कोकणच्या हिरव्यागार निसर्गात राजापूर तालुक्यातील नाटे गावात वसलेला शिवकालीन श्रीघेरा यशवंतगड किल्ला आपल्या दिमाखदार इतिहासाची साक्ष देत उभा आहे. मुसळधार पावसाच्या सरी कोकणच्या मातीला भिजवत असताना हा ऐतिहासिक वारसा मात्र ठेकेदाराच्या ढसाळ कारभारामुळे पहिल्याच पावसात कोलमडला. किल्ल्याच्या डागडुजीसाठी वापरलेल्या निकृष्ट दर्जाच्या चिऱ्यांमुळे किल्ल्याचा काही भाग ढासळला आणि यामुळे स्थानिक शिवप्रेमींसह गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. यशवंतगड, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण करून देतो, त्याच्या संवर्धनासाठी गेल्या काही काळापासून दुरुस्तीचे काम सुरू होते. मात्र या कामात ठेकेदाराने निकृष्ट साहित्याचा वापर केल्याने किल्ल्याच्या भक्कम भिंतींना तडे गेले. पहिल्या पावसाच्या माऱ्याने किल्ल्याचा काही भाग कोसळला आणि हा प्रकार समोर येताच नाटे गावातील शिवप्रेमी आणि जागरूक नागरिकांनी एकत्र येऊन किल्ल्याची पाहणी केली. गावचे सरपंच श्री संदीप बांदकर यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली. त्यांच्यासह अनेक शिवप्रेमींनी किल्ल्याला भेट देऊन नुकसानीचा आढावा घेतला आणि संबंधित ठेकेदाराला जाब विचारला. हा केवळ किल्ल्याचा अपमान नाही, तर आपल्या इतिहासाचा अवमान आहे, असे संतप्त उद्गार सरपंचांनी काढले. गावातील दक्ष नागरिकांनीही या बाबतीत ठेकेदाराच्या निष्काळजीपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली. या घटनेचा पाठपुरावा करण्यासाठी श्री नितेश तिवरमकर यांनी विशेष प्रयत्न केले. त्यांनी गावकऱ्यांना एकत्र आणून या समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधले. आमचा यशवंतगड हा आमच्या अस्मितेचा भाग आहे, त्याची अशी दुर्दशा आम्ही सहन करणार नाही, असे नितेश यांनी ठामपणे सांगितले. त्यांच्या प्रयत्नांमुळे ही बातमी आता सर्वदूर पसरली असून प्रशासनाकडून यावर तातडीने कारवाईची मागणी होत आहे. कोकणच्या पावसाने यशवंतगडाच्या जखमांना अधिकच खोल केले आहे, पण नाटे गावातील शिवप्रेमींचा उत्साह आणि त्यांचा इतिहास जपण्याचा निर्धार या किल्ल्याला पुन्हा उभारी देईल यात शंका नाही. आता प्रशासन आणि संबंधित यंत्रणा या प्रकरणात किती तत्परता दाखवतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यशवंतगडाच्या या लढ्याला गावकऱ्यांचा पाठिंबा आहे आणि हा लढा केवळ किल्ल्याच्या पुनर्बांधणीचा नसून आपल्या गौरवशाली इतिहासाच्या रक्षणाचा आहे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?